महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जागतिक महिला दिनानिमित्त होम मिनिस्टर कार्यक्रम खैरात ग्रामविकास परिवर्तन आघाडीतर्फे बक्षिसे व भेटवस्तू. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून ग्रामविकास परिवर्तन आघाडी मापगाव आणि जागतिक महिला दिन समिती मापगाव यांच्या संयुक्त विद्यमाने होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये बक्षिसांची व भेटवस्तूंची खैरात ग्रामविकास परिवर्तन आघाडीतर्फे करण्यात आली. कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या सर्व ग्रामपंचायत हद्दीतील महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. मापगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सात गावाकरता वेगवेगळे सात लकी ड्रॉ काढण्यात आले. त्यामध्ये भाग्यवान विजेत्या महिलेस मिक्सर बक्षीस देण्यात आले. तसेच एक मुख्य लकी ड्रॉ काढण्यात आला. त्यामध्ये दोन लकी ड्रॉ काढण्यात आले. अनुक्रमे पहिला लकी ड्रॉमध्ये एक ग्रॅम सोन्याचं नाणं व दुसऱ्या लकी ड्रॉमध्ये सोन्याची नथ बक्षीस देण्यात आले. महिला दिनाचं औचित्य साधून डी महेश मुंबई यांनी होम मिनिस्टर कार्यक्रम मुख्य संचालन केले. यामध्ये एक ते सात क्रमांक काढण्यात आले. त्यांना अत्याधुनिक गॅस शेगडी, रिमोट पंखा, टॉवर पंखा व ट्रॅव्हल बॅग ही बक्षिसं देण्यात आली. प्रथम क्रमांकास रेफ्रिजरेटर, दुसऱ्या क्रमांकास वॉशिंग मशीन व तिसऱ्या क्रमांकास वॉटर प्युरिफायर देण्यात आले.
नमस्कार, माझं नाव सुरिधी रविकिरण आवले, तालुका अभियान व्यवस्थापक, अलिबाग. अ, आज मापगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये ग्राम विकास परिवर्तन आघाडी मार्फत जो कार्यक्रम आयोजित झाला महिला दिनाचा, अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे आणि खूप आनंद वाटला या कार्यक्रमाला भेट देऊन. वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आहेत, मार्गदर्शक पर भाषणं आहेत आणि महिलांना एक थोडा वेळसाठी का होईना विश्रांती खूप चांगल्या प्रकारे लाभलेली असं मला वाटतं. असेच उत्स्फूर्त कार्यक्रम होत राहावेत यासाठी खूप खूप महिला दिनाचं निमित्त साधून तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देते. Thank you so much.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.